आंतरराष्ट्रीय व्यापार म्हटलं की खूप वेगवेगळे नियम असतात, अनेक संज्ञा ऐकायला मिळतात. कधीकधी गोंधळ होतो ना?
हो, अगदी.
आज आपण अशाच काही महत्वाच्या संज्ञांवर बोलणार आहोत. इन्कोटर्म्स हे नाव ऐकलं असेल अनेकांनी.
इन्कोटर्म्स, आंतरराष्ट्रीय चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे ICCने हे नियम बनवले आहेत.
बरोबर. आणि हे नियम काय करतात की खरेदीदार आणि विक्रेता यांच्यातली जबाबदारी, खर्च आणि जोखीम अगदी स्पष्ट करतात. वस्तूंच्या देवाणघेवाणीत हे फार महत्वाचं आहे.
हो ना, कारण गैरसमज झाले तर खूप मोठे प्रश्न उभे राहू शकतात.
आपला आजचा उद्देश हाच आहे की हे नियम, त्यांची गुंतागुंत थोडी सोप्या भाषेत समजून घ्यायची. आंतरराष्ट्रीय व्यापारात नुकसान टाळायला याची मदत होईल.
अगदी. कारण प्रत्यक्ष व्यवहार बघितला तर म्हणजे वाहतूक आहे, विमा आहे, कस्टम्सची क्लिअरन्स प्रक्रिया, कितीतरी गोष्टी.
हो.
मग यातला नेमका खर्च कोणी करायचा, मालाला काही झालं तर ती जोखीम कोणाची, कोणत्या पॉइंटपर्यंत, याचं अगदी नेमकं उत्तर हे इन्कोटर्म्स देतात. आणि त्यामुळे काय होतं की पुढचे वाद टळतात, वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
बरोबर. मग सुरुवात करूया. सगळ्यात सोपी टर्म कुठली म्हणता येईल?
आपण EXW पासून सुरुवात करू शकतो. Ex works.
EXW म्हणजे काय नेमकं?
EXW मध्ये ना विक्रेत्याची जबाबदारी अगदी कमी असते. म्हणजे तो फक्त त्याच्या जागेवर, समजा कारखाना असेल किंवा गोडाम, तिथे माल तयार ठेवतो पॅक करून. तिथून पुढे सगळं खरेदीदाराला बघावं लागतं. माल उचलणं, गाडीत भरणं, वाहतूक करणं, कस्टम्समधून क्लिअर करणं, सगळा खर्च आणि सगळी जोखीम खरेदीदाराची.
अरे बापरे, म्हणजे अगदी निर्यात करायला लागणारी कागदपत्र पण?
अनेकदा ती जबाबदारी पण खरेदीदारावर येते आणि परदेशातल्या खरेदीदारासाठी हे खूप म्हणजे खूपच अवघड होऊ शकतं.
हे झालं एक टोक, जिथे विक्रेता जवळपास काहीच करत नाहीये.
हो.
याच्या अगदी उलट काय आहे, जिथे विक्रेता सगळं करतो?
अगदी बरोबर. ते टोक म्हणजे DDP, delivered duty paid.
DDP?
इथे अगदी उलटा चित्र आहे. सगळी जबाबदारी विक्रेत्याची. तो माल खरेदीदाराच्या देशात, खरेदीदार जी जागा सांगेल, अगदी त्याच्या दारापर्यंत म्हणा ना, पोचवतो.
म्हणजे वाहतूक, विमा सगळं तोच बघणार, हो?
हो, वाहतूक, विमा, कस्टम ड्युटी भरणं, तिकडच्या देशातली आयात क्लिअरन्स प्रक्रिया पूर्ण करणं, हे सगळं सगळं विक्रेता करतो. खरेदीदाराला फक्त माल स्वीकारायचा, झालं.
हे तर खूपच सोयीचं वाटतंय खरेदीदारासाठी.
हो, पण अर्थातच ही सोय महाग असते, कारण विक्रेता हे सगळे संभाव्य खर्च आणि जोखीम मालाच्या किमतीत आधीच समाविष्ट करतो.
साहजिक आहे.
म्हणजे EXW आणि DDP हे दोन पूर्णपणे विरुद्ध पर्याय झाले.
अगदी.
किमान जबाबदारी विरुद्ध कमाल जबाबदारी.
पण आपण जेव्हा समुद्रावाटे होणाऱ्या व्यापाराबद्दल बोलतो तेव्हा दोन शब्द हमखास ऐकू येतात, FOB आणि CIF.
हो, बरोबर. FOB आणि CIF हे समुद्रावाटेच्या वाहतुकीसाठी खूप जास्त वापरले जातात.
मग FOB म्हणजे काय?
Free on board. हो, FOB म्हणजे फ्री ऑन बोर्ड.
यात विक्रेता काय करतो? माल निर्यात करणाऱ्या देशातल्या बंदरापर्यंत नेतो आणि तो जहाजावर चढवून देतो.
जहाजावर चढवून देतो?
हो. माल एकदा जहाजावर सुरक्षितपणे चढवला गेला की विक्रेत्याची जबाबदारी आणि जोखीम दोन्ही संपली. तिथून पुढचा सगळा प्रवास, त्याचा वाहतूक खर्च आणि प्रवासात मालाची जी काही जोखीम असेल ती खरेदीदाराची.
म्हणजे जहाजावर माल चढवला की विक्रेता मोकळा.
अगदी. इथे एक बारीक गोष्ट लक्षात ठेवायची असते की जोखीम हस्तांतरित कधी होते, तर जेव्हा माल जहाजाच्या कठड्यावरून, शिप्स रेल पलीकडे जातो त्या क्षणी.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे माल चढवतानाच काही अपघात झाला कठड्यावर असताना, तर जबाबदारी कोणाची?
सामान्यतः माल पूर्णपणे आणि सुरक्षितपणे जहाजाच्या डेकवर येईपर्यंत विक्रेता जबाबदार असतो. पण याच पॉइंटवरून अनेकदा वाद होतात, म्हणून करारामध्ये हे अगदी स्पष्ट लिहिलेलं असणं कधीही चांगलं.
हे महत्वाचं आहे, नाहीतर गोंधळ होऊ शकतो.
हमखास होतो. त्याची किंमत तर घेतोच, पण त्यासोबत माल गंतव्य बंदरापर्यंत पोचवण्याचा वाहतूक खर्च म्हणजे फ्रेट आणि त्या प्रवासासाठी आवश्यक असलेला विमा, इन्शुरन्स याचा हप्तासुद्धा भरतो.
म्हणजे खरेदीदाराला वाहतूक आणि विम्याची चिंता नाही.
वरकरणी बघायला तसं दिसतं. खरेदीदाराला ते सोयीचं वाटू शकतं, कारण त्याला वेगळं लॉजिस्टिक्स आणि इन्शुरन्स कंपनी शोधावी लागत नाही.
पण यात काहीतरी गोम आहे असं वाटते तुमच्या बोलण्यावरून. विमा उतरवतो म्हणजे जोखीम त्याचीच राहायला पाहिजे ना प्रवासात?
नाही. आणि इथेच खूप जण फसतात किंवा गैरसमज करून घेतात. CIFमध्ये जरी विक्रेता विम्याचा खर्च उचलतो, पॉलिसीची व्यवस्था करतो, तरीही तरीही मालाची जोखीम माल जहाजावर चढवल्याबरोबर खरेदीदाराकडे जाते, अगदी FOB सारखंच.
तरीही? काय सांगताय! म्हणजे विमा विक्रेत्याने घेतला तरी जोखीम खरेदीदाराची? हो. म्हणजे समजा प्रवासात माल समुद्रात खराब झाला किंवा दुर्दैवाने जहाज बुडालं, तर नुकसान हे खरेदीदाराचं मानलं जातं. त्याला विमा कंपनीकडे दावा करावा लागतो. विक्रेता जबाबदार नसतो.
अरे देवा!
विक्रेता फक्त ती विमा पॉलिसी खरेदीदाराच्या नावे करून किंवा त्याला एन्डोर्स करून देतो. हा फरक खूप म्हणजे खूप महत्वाचा आहे. CIF म्हणजे विक्रेता जोखीम पण घेतो असं नाहीये.
बापरे!
हा तर मोठा फरक आहे. म्हणजे FOB आणि CIF दोन्हीमध्ये माल जहाजावर चढवला की जोखीम खरेदीदाराचीच.
अगदी बरोबर.
फरक फक्त एवढाच की CIFमध्ये वाहतूक आणि विम्याचा खर्च विक्रेता उचलतो आणि त्याची व्यवस्था करतो, पण जोखीम नाही उचलत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर EXW म्हणजे विक्रेता जवळपास काहीच करत नाही. DDP म्हणजे विक्रेता अक्षरशः सगळं करतो.
हो.
आणि FOB आणि CIF हे समुद्रातील व्यापारात जास्त वापरले जातात.
दोन्हीतही माल जहाजावर चढवला की जोखीम खरेदीदाराची, फक्त CIFमध्ये खर्चाचा काही भाग विक्रेता करतो. अगदी अचूक. आणि हे जे आपण खर्च आणि जोखीम म्हणतोय ना, याच्या पलीकडे जाऊन कोणता इन्कोटर्म निवडायचा हा एक मोठा व्यूहात्मक निर्णय असतो बरं का.
म्हणजे कसं?
म्हणजे तुमची वाटाघाटी करण्याची क्षमता किती आहे, तुम्हाला स्वतःला लॉजिस्टिक्स किती समजतं, किती अनुभव आहे, तुम्ही किती जोखीम घ्यायला तयार आहात, या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं की तुमच्यासाठी कोणती टर्म फायदेशीर आहे. प्रत्येक टर्मचे फायदे तोटे परिस्थितीनुसार बदलतात.
खरंय. म्हणजे फक्त नियम माहीत असून चालणार नाही, तर आपल्या व्यवसायासाठी योग्य काय हे ओळखता आलं पाहिजे.
अगदी. यामुळेच आंतरराष्ट्रीय व्यापारात स्पष्टता येते, व्यवहार सुरळीत होतात. कोण कधी कशासाठी जबाबदार हे पक्कं ठरलेलं असतं.
खरंच खूप महत्वाचा विषय आहे हा. या सगळ्या चर्चेनंतर एक विचार येतोय मनात की फक्त खर्च आणि जोखीम यांच्या पलीकडे जाऊन विचार केला तर खरेदीदार आणि विक्रेत्या यांच्यातले जे संबंध असतात, जो विश्वास असतो, त्यावर या इन्कोटर्म्सच्या निवडीचा काही परिणाम होत असेल का? म्हणजे एखादी टर्म निवडल्यामुळे संबंध जास्त दृढ होतात किंवा ताणले जातात, असं काही? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.